मित्रांनो, आज आपण वाचूया फनी व्हिडिओचे फनी कॉमेंट्स. तर चला.
बांचात शांचादा बांचात डानचाईल सुंचुला डानचाल মানে সানচানা ডানচাল পাঞ্চাশ মিঞ্চিলানি সঞ্চবজি সেঞ্চালা জানচা বেলে অঞ্চকান জানচা বেলে এঞ্চি বুজাঞ্চি হুঞ্চুচ্চ বাঞ্চা পঞ্চটল বাঞ্চা মাঞ্চা বাঞ্চাল বুনচুলা মাঞ্চাস চিনচিকেন কঞ্চলমি সাঞ্চাক।
सर्व जेवण पानचट आहे बोलते ती. मला एक प्लेट ढिंचॅक डिचॅक. यांच्या शाळेत फक्त च चीच बाराखडी होती वाटतं. गांजा जरी ओढला तरी न समजणारी भाषा आहे ही. लँग्वेज चँग्वेज. खांचाल तर हगाले जांचाल.
कुंभमेळ्यात भेटली स्वर्गातली अप्सरा सोनेरी डोळ्याची, ती मुलगी कोण?
कुंभमेळ्यात हरवलेली ती माझी बायको आहे.
अबे साले, अबे साले.
मला वाटतं आमचं म्हैस पण स्वर्गातील अप्सरा आहे, कारण त्याचे डोळेही सोनेरीच आहेत. पत्रकाराला लय चमडी नाद दिसतोय.
माँ खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
कावीळ झाली असेल तिला. मी तिथेच होतो, मग मला कशी नाही दिसली ती? परीक्षेला विचारला जाऊ शकतो प्रश्न. न्यूजवाल्यांनी आंघोळ करून लगेच पाप करणं सुरू केलंय. आसाराम बापू सांगेल ही सोनेरी हिरण कोण आहे.
तुला जर पटपट रिप्लाय नसेल करायचा ना, तर तो मोबाईल विक आणि एक कबूतर घे. म्हणजे मला पण असं वाटेल की हा कबूतर रस्त्यात असेल, टाइम लागेल. पण तू तू तर तुझ्या हातात फोन असून तर तू रिप्लाय देत नाही, तर प्लीज तू विकून टाक फोन तुझा.
आत्ताच नवीन घेतलाय, नको लगेच विकायला. तुझ्यासारखी पोरगी असेल तर त्या कबुतराची पण आमटी करून खाईल. अशा पोरींची किरकिर ऐकण्यापेक्षा माझे कान बहिरे झालेले बरे, डोक्याला संताप नुसता. ले बॉयज, तुझी बडबड ऐकून हगवण आली मला.